19 तारखेला होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या इंडिया आघाडीचे उमेदवार आदरणीय विकासभाऊ ठाकरे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेसाठी ज्यांनी आताच मार्गदर्शन असे केले ते नागपूर काँग्रेस पक्षाचे नेते, माजी केंद्रीय मंत्री आदरणीय विलासभाऊ मुत्तेमवारजी, या ठिकाणी उपस्थित असलेले आपले उमेदवार विकासभाऊ ठाकरे, मंचावर उपस्थित मानमोडे साहेब, मनोजभाऊ साबळेजी, अरुणभाऊ, सर्व मान्यवर, प्रत्येकाचं नाव घेणार नाही, उपस्थित नागरिक बंधू आणि भगिनींनो, अत्यंत ऐतिहासिक आणि महत्त्वाची निवडणूक या देशाची होऊ घातलेली आहे. लोकसभेच्या निवडणुका दर 5 वर्षांना होत राहतात आणि नागरिकांना त्यांचा मतदानाचा अधिकार वापरून ह्या देशामध्ये सरकार स्थापन करायची असते. आपण सरकार निवडून पाठवत असतो. दर 5 वर्षानंतर हा क्रम चालत असतो. मात्र ही सामान्य 5 वर्षाची ही निवडणूक नाही आहे, कारण मागील 10 वर्षापासून नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार स्थापन झालं आणि 10 वर्षाचा कारभार आपण पाहिला आणि सातत्यानं ह्या देशाला अस्थिर करण्याचं काम नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षानं केलं. बरेचदा आपण विविध पक्षाचे सरकार निवडून पाठवले, कधी काँग्रेसवर नाराजी दाखवली, एकदा जनता पार्टीचं, दोनदा भारतीय जनता पार्टीचं सरकार आपण निवडून पाठवलं, पण नागरिकांमध्ये तो विश्वास होता की जे कुठलं सरकार निवडून पाठवू ते सरकार संविधानाच्या अनुरूप काम करेल. त्यामुळे सत्ता पक्ष एखाद्या वेळी चुकीचं काम करत असला तर विरोधी पक्षाचं सरकार निवडण्याची मुभा सुद्धा जनतेला होती आणि जनता तसं काम करत होती. मात्र ह्या 10 वर्षामध्ये मोदींचा कारभार हा संविधान विरोधी राहिलेला आहे. संविधानाची जेवढी तोडफोड करता येईल, संविधानिक संस्था जेवढ्या संपवता येईल त्या संपवण्याचं काम या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलेलं आहे. आपण बघत आहात की अबकी बार 400 पारचा जो नारा आहे तो त्यांनी स्पष्टपणानं मनसुबे त्यांचे आपल्याला स्पष्ट होतात की त्यांना हे देशाचं संविधान बदलायचं आहे. यांना हे देशाचं संविधान कशासाठी बदलायचं आहे? कारण ह्या देशामध्ये संविधानानं लोकशाही दिली, ह्या देशामध्ये संविधानानं समानता दिली, या देशामध्ये संविधानानं न्याय दिला आणि प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. आणि सामान्य जनतेचा अधिकार हिरावणे आणि लोकांना फक्त दयेच्या आधारावर जगण्यासाठी परावृत्त करणे ही यांची मानसिकता आहे.
भारतीय जनता पक्ष फक्त राजकीय पक्ष नाही आहे, तो राजकीय अल्टरनेटिव्ह कुठल्याही ह्या देशामध्ये राहू शकत नाही. त्यांची आपली एक विचारधारा आहे जी संविधानाच्या विरोधातली विचारधारा आहे. म्हणून आपल्याला निर्णय घ्यायचा आहे की जो संविधानाच्या विरोधामध्ये सातत्यानं विचार व्यक्त करणारे आणि काम करणारं सरकार आपल्याला निवडायचं आहे की काँग्रेस पक्ष ज्यांनी 70 वर्षापर्यंत ह्या संविधानाचं रक्षण केलं, संविधानिक मूल्य ह्या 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 देशामध्ये जोपासले. म्हणून मित्रांनो, ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. आपण 10 वर्षामध्ये महागाई ज्या पद्धतीने पाहून राहिलो, पूर्ववक्त्यांनी या ठिकाणी अनेक विचार व्यक्त केले, मी त्यावर काही राष्ट्रीय मुद्द्यांवर आता अधिक जाणार नाही. मात्र स्थानिक नागपूरच्या विकासाची परिकल्पना गडकरी साहेबांनी मांडलेली आहे. पहिल्या दिवशी नॉमिनेशन फॉर्म भरल्यानंतर त्यांनी घोषणा केली की मी 1 लाख कोटी रुपयाचे विकास कामं केले, त्यामुळे आता चिंता नाही, आणि 5 लाख पारचा नारा देऊन टाकला. ह्या 1 लाख कोटी रुपयाच्या विकास कामामध्ये आपली सहभागिता किती, आपल्याला उपयोगिता किती, ह्या विकास कामांचे फायदे किती झाले, या विकास कामांमुळे आपल्या जीवनावर काही परिणाम झाला आहे का? मित्रांनो, या विकास कामांमुळे फक्त त्यांच्या संपत्तीमध्ये वाढ झालेली आहे, कारण ह्या संपूर्ण विकास कामांमध्ये त्यांची भागीदारी आहे. जर त्यांची भागीदारी नसती तर त्यांचा मुलगा म्हणाला नसता की 1800 कोटी रुपयाची माझी कर्ज आहे आणि त्याची एवढी 10,000 कोटी रुपयाचा टर्नओव्हर आहे. कुठून आला एवढा पैसा? हे राजकीय नेता नाही, हे लोकांचे नेते नाही, हे व्यापारी आहे, हे धंदेवाईक आहेत. आणि हे फक्त राजकारणामधून पैसा निर्माण करणं आणि ह्या पैशाच्या माध्यमातून पुन्हा राजकारणामध्ये तो पैसा वापरणं आणि त्यातून यांना तो अहंकार आलेला आहे. त्यामुळे हा अहंकार परास्त करण्याची ही वेळ आलेली आहे. आपल्याकडं विकास भाऊंच्या रूपानं एक तरुण तडफदार आपल्या सर्वांना परिचित असलेला उमेदवार काँग्रेस पक्षानं दिलेला आहे. ते प्रत्येक वेळेस मदतीला धावून जातात. आताच विलास भाऊंनी सांगितलं की अंबाझरीच्या पुरामुळं जी दैनावस्था झाली त्यामध्ये सर्वात प्रथम धावून जाणारा माणूस हा Vikas Thakre होता. आपण बघत असाल की आपल्या रामबागमध्ये भारतीय जनता पक्षाचे 3 नगरसेवक आहे आणि काँग्रेस पक्षाच्या 1 नगरसेवक आहे. मनोज भाऊ साबळे आणि त्यांच्या आमच्या वहिनी ह्या नगरसेविका आहे. कोण येते हो इथं मदतीसाठी? आपले मनोज भाऊ येते ना, सकाळी उठले की चालले. ह्या संपूर्ण विकास कामांमध्ये काँग्रेस पक्षाचा सहभाग राहिलेला आहे, जे सामान्य जनतेशी संबंधित राहिलेले आहे. म्हणून मित्रांनो, प्रत्येक धोरणं हे आपल्या बाजूने असणारं सरकार निवडण्याची आवश्यकता आहे. आपण ज्या परिसरामध्ये राहतो तो कष्टकरी समाज आहे, कष्टकरी वर्ग आहे. अनेक लोक हे फुटपाथ दुकानदार आहे. आज फुटपाथ दुकानदारांना संपूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचं काम या शहरामध्ये भारतीय जनता पार्टी आणि गडकरी साहेब करून राहिलेले आहे. आपली उपजीविका नष्ट करण्याचं काम ते करून राहिलेले आहे. त्यामुळे आपल्याला निर्णय घ्यायचा आहे की येणाऱ्या 19 तारखेला आपल्या विचाराचं सरकार असलं पाहिजे. जर आता आपण चूक केली कुठली, आपण कुठलाही चुकीचा निर्णय घेतला तर त्याचे परिणाम पुढच्या 25-30 वर्षापर्यंत होईल. आपली पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. कारण ह्या देशामध्ये जर मोदीचं सरकार गेलं नाही तर ह्या देशामध्ये हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही. आणि कारण त्यांचे मनसुबे जे राहिले ते हुकुमशाहीच्या बाजूनच राहिले. त्यामुळे 19 तारखेला काँग्रेस पक्षाचे उमेदवार विकासभाऊ ठाकरे यांची पंजाची बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या असं मी कळकळीची विनंती करतो. आणि इथं अनेक वक्ते बोलून गेले, विकास भाऊंना पुन्हा 3 सभांना जायचं आहे, त्यामुळे माझं भाषण मी आटोपतो घेतो, इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.